नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या गुरुवारी 7 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. टोटल या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला 70 काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. 70च्या 70 मित्रांनो संपूर्ण तुम्हाला टॉप क्वालिटी, उंच पूर्ण मोठ्या मापाच्या गाभणी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. टोटल क्वालिटी वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. चला तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर खरेदी केलेली. खरेदीसाठी बाबाभाऊ आगोने हे गुजरातमध्ये गेलेले आहेत. जबरदस्त क्वालिटी बाबाभाऊ आगोने यांनी खरेदी केलेली आहे. फक्त दुसऱ्या तिसऱ्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या अशा तीन वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. ते पण तुम्ही पाहू शकता. शिंगडी बघा, एकदम छोटी शिंगडीमध्ये, नाजूक शिंगडीमध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे बघायला भेटणार आहेत. माप बघा, एक नंबर क्वालिटीची पाठी बघा. सगळ्या पहिल्या पहिल्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. बघा, पहिला दुसरं, पहिला दुसरं, एक नंबर क्वालिटी मित्रांनो खरेदी केलेली तुम्ही बघू शकता. टोटली आपल्यापर्यंत 5-5.75 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आलेला आहे. सगळा व्हिडिओ बघा. तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ पुढे पाठवा. बघा दुसऱ्या वेतातल्या बघा, बघा दुसऱ्या किंवा पहिलाच असेल बघा, पहिल्यातल्या बाकी बघा, पहिल्या जे बघा, बघा क्वालिटी पहिल्या वेतामध्ये, म्हणजे आता पहिल्यामध्ये गाभणी आहेत, पहिल्यामध्ये जनालयातील अशा शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. टोटल जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटी बघा एकदा, जबरदस्त डबल हड्डी माल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटी बघा शेळींची एकदा. खरेदीसाठी स्पेशल बाबा वागोने गेलेले आहेत. जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली आहे. टोटल 70 शेळी गाभणी येणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काही तोलावरती राहतील तर काही 15 दिवस, काही 8 दिवस, काही 10 दिवस किंवा काही महिना 2 महिना देखील घेतील अशा देखील शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि हा पिरियड असा, तुम्ही जेवढा लेट घेतल्या शेळ्या तेवढा चांगला, म्हणजे जेवढा लेट शेळ्या जणतील तेवढ्या चांगला. कारण की ज्या शेळ्या मित्रांनो जून महिन्यामध्ये लागल्या असतील, जून आणि जुलै आता 2 महिने झाले, त्याच्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये म्हणजे समजा नवरात्रानंतर किंवा दिवाळीच्या टाईमला या शेळ्या मित्रांनो जणायला येतील. म्हणजे हा जो पूर्ण पिरियड आहे हा त्यांना चांगल्या पद्धतीत चारा वगैरे खायला भेटणार आहे. आणि अशा पद्धतीत दोनचं प्रमाण जास्त वाढतं. पण जी शेळी आता तोलावरती राहील समजा आज उद्यामध्ये जनणारी ही शेळी मित्रांनो एप्रिल मेमध्ये लागलेली शेळी असते. एप्रिल मेमध्ये चारा कमी असतो, त्याच्यामुळे बऱ्याचदा तुम्हाला एकचं प्रमाण बघायला भेटतो. म्हणून तुम्ही जेवढी लेट शेळी घेतली तेवढी चांगलं आहे. फक्त घेताना पक्की गाभण बघून घ्या. गाभण मग कशी ओळखायची, चीक बघून घ्या, चीक येत आहे का, मायांगवरून तुमच्या लक्षात येतं, मायांग असं फुललेलं दिसतं, त्याच्यावरून पण तुमच्या लक्षात येईल की शेळी गाभण आहे का नाही. गाभण शेळीवरती एक वेगळी चमक पाहायला भेटते. ती कितीही प्रवासामध्ये आली तरी शेळी पोझिशन जबरदस्त दाखवते पोटाची त्या गोष्टीची. हां, त्याचबरोबर तुम्ही शिंगडी बघा केवढी भारी, तुम्हाला तिथं लक्षात येऊन जाईल गाभण शेळी कोणती असं. बघा, असं डब्बा वाण बघायला भेटत नाही मित्रांनो, चांगलं वाण बघायला भेटतंय. डब्बा वाण म्हणजे चौथ्या वेतातलं असतं, चौथ्या पाचव्या वेतातलं, तसं बघायला भेटत नाही. बघा जास्तीत जास्त इकडच्या दोघी शेळ्या तिसऱ्या वेतातल्या आहे.
आणि ह्या बघा इकडे दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शिंगडी बघा, एक नंबर, फक्त 2, 2.5, 3 इंचापर्यंत शिंगडी. हे बघा, माप बघू शकता तुम्ही. बघा कुठं काय चाललंय, माप उंच पूर्ण एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. गाडी येते उद्या गुरुवारी 7 ऑगस्ट 2025 रोजी. लवकरात लवकर खरेदीसाठी आत्ताच संपर्क साधा. व्हिडिओ तुम्हाला सकाळी सकाळीच पाठवतोय, जेणेकरून तुम्हाला आज दिवसभरामध्ये तुमचं जे मॅनेजमेंट असेल याय जायचं हे तुम्ही करून घ्या. तुमच्यापाशी जर गाडी नसेल तर गाडी तुम्हाला इथून लावून दिली जाईल. तुम्ही तिकडनं बाय बसने कसं पण या, फक्त तुम्हाला सकाळी सकाळी गुरुवारी पोहोचायचं आहे शेळ्या घेण्यासाठी. गाडी सकाळी सकाळी 8 वाजता गुरुवारी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. तुम्ही पाहू शकता काशी बघा, फक्त दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या या घ्यायला भेटतील. बघू शकतात पूर्ण जंगलात फिरणारा रानटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. जबरदस्त काटक शक्ती, रोगप्रतिकार शक्ती जबरदस्त तुम्हाला यांच्यामध्ये बघायला भेटणार आहे. फुल पॉवरफुल शेळी असते मित्रांनो. ही दूध जरी HF गायसारखी देते, पण मित्रांनो हिची जी रोगप्रतिकार शक्ती ही HF सारखी नाही, गावरानीपेक्षा जबरदस्त याची रोगप्रतिकार शक्ती. कारण की तुम्ही बघू शकता कुठलाही फार्मचा माल नाही या. बघा ती शेळी पालक, तुम्ही शेळी पालकांना बघा, डायरेक्ट रानावनात बसतात, जसे आपले मेंढ पाळत बसतात ना आपल्या भागात, तसे ते लोक तिकडे रानावनात बसून शेळी पालन करत असतात आणि रानावनात जाऊनच खरेदी करावं लागतात अशा शेळ्या. बघा शेळ्यांची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी शेळ्या बघू शकतात तुम्ही. तर मित्रांनो गाडी केव्हा येणार आहे? उद्या 7 ऑगस्ट 2025 गुरुवारी. बाबा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, संतोष अण्णा यांचाही मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबा आगोने यावेळेस खरेदीला आहेत, त्यामुळे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती त्यांच्यापासून भेटेल. किंमत वगैरे काय असेल वगैरे ते सगळं तुम्हाला सांगतील. बघा आता हे इसको बोलते जबरदस्त क्वालिटी बघा, खूप लागेल मित्रांनो ते अजून. हे बघा, हे ह्या मित्रांनो सगळ्या 15 दिवसावर येणार आहे. ही लेट आहे जे ते समोर तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे पण थोडं लेट आहे, पण ते दोन दाखवल्या का त्या 15 दिवस महिन्यामध्ये येणाऱ्या शेळ्या. तुम्ही जेवढी लेट घेतली, फक्त घेताना मित्रांनो माप बघा, उंच पूर्ण फुल साईज माप पाहिजे. ती लेट जरी असली तेवढी 1-2 महिन्यामध्ये ती तोलावर येऊन जाईल, पण मित्रांनो जे माप असणार आहे ते माप तुम्ही पुन्हा पुन्हा घ्यायला येऊ शकत नाही एवढं लांबून. म्हणून क्वालिटी घेताना एकदाच चांगली क्वालिटी घेऊन जा आणि त्या क्वालिटीपासून चांगली वस्तू तुम्ही बनवा. जबरदस्त क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बाबा आगोने यांनी, खतरनाक खरेदी केलेली आहे. उंच पूर्ण डबल अड्डी शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.